लासलगाव ग्रामीण रुग्णालयात सामाजिक कार्यकर्त्यांकडून वैद्यकीय अधिकारी व महिला कर्मचाऱ्यास अरेरावी करत कामात हस्तक्षेप वारंवार केला जात असल्याच्या निषेधार्थ वैद्यकीय अधिकाऱ्यांसह आरोग्य सेवक व सेविका कर्मचाऱ्यांनी गेल्या 3 तासांपासून काम बंद करत रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन सुरू करत वारंवार कामात हस्तक्षेप करत अरेरावी करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी लावून धरण्यात तपासणीसाठी आलेल्या रुग्णांचे हाल झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
9च्या सुमारास एक हाणामारीचे पेशंट या ठिकाणी आलेले होते. तर संबंधित रुग्णांना पाहून येथील वाहन चालक यांनी संबंधित ऑन ड्युटी वैद्यकीय अधिकारी यांना तसे कळवले होते. पण त्याच वेळेस येथे एकच स्टाफ उपलब्ध असते ऑन ड्युटी, तर ती स्टाफ एका पेशंटची डिलिव्हरी करत होती. त्यामुळे सदर पेशंट अटेंड केले नाही. तर त्यांना सांगितले, डॉक्टरांनी पण तसं सांगितलं, पण परंतु त्यांनी असे न सांगता वरिष्ठांना सांगितले का एक तासापासून संबंधित पेशंट वेटिंग करत आहे आणि इथे कोणी नाही आहे. तर असं नसतानासुद्धा ह्या रुग्णांनी येथे सर्व उपस्थित रुग्णांना त्यांचे व्हिडिओ काढून त्यांना निगेटिव्ह बोलायला सांगून व्हिडिओ काढले व संबंधित व्हिडिओ वरिष्ठ कार्यालयात अधिकाऱ्यांना पाठवून दिले. तर संबंधित जे ऑन ड्युटी वैद्यकीय अधिकारी तसेच स्टाफ नर्स आणि शिपाई हे होते, यांना दमदाटी करून त्यांच्यावर अरेरावीपणे बोलून त्यांना त्यांच्यावर प्रेशर आणला. तर अशा यामुळे आम्ही सध्या काम बंद आंदोलन करत आहोत.